आपण 2026च्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रचारासाठी आम्ही सावेले वार्डमध्ये, सावेले ग्रामपंचायतमध्ये आज आम्ही प्रचार करत आहोत. आम्ही प्रचार करत असताना आम्हाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. तो प्रतिसाद का आहे? कारण आमच्याकडचे जे उमेदवार जे आहेत होतकरू आहेत, कामाचे आहेत आणि सुपरिचित असल्या कारणाने. दुसरं का सांगायचं म्हटलं की आमच्या तालुक्यामध्ये, या आपल्या मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये प्रचंड विकास काम माननीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्याला मला सांगायला आम्हाला एवढा आनंद वाटतो की विकास काय आहे हे विरोधकांना माहिती नव्हतं. विकास काय असतो तो, विकास काय असतो हे लोकांना आमदारांच्या माध्यमातून कळालेलं आहे. आज ह्या तालुक्यामध्ये जो विकास झालेला आहे तो आजपर्यंत कोणी केला नाही आणि याच्यापुढे कोणाला करता येणार नाही. एकमेव काम करणारे आमचे आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि यांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषद आम्ही निवडणूक लढत आहोत. आणि ह्या निवडणुकीत आम्ही एवढे मेहनत कशासाठी घेत आहोत की लोकांचा विकास करण्यासाठी. जर आमचे उमेदवार निवडून जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर जिल्हा परिषद हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, त्यासाठी आम्हाला आमचे उमेदवार निवडून आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्हाला खात्री आहे की आमचे उमेदवार चांगल्या लीडनी निवडून येतील, यात काही शंका नाही. आम्ही या सावेले जिल्हा परिषदसाठी योगेशजी कांबेरे यांना उमेदवारी दिलेली आहे. आता त्यांना उमेदवारी देताना साहेबांनी कस जे लावलेले आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. योगेश कांबेरे हा असा एक व्यक्तिमत्व आहे की रात्री अपरात्री कुठेही फोन केला तर लोकांपर्यंत पोहोचणारे व्यक्तिमत्व आहे. इथे आमच्याकडे संध्या पवाळी म्हणजे आमचे तालुका प्रमुख सुदामजी पवाळी यांच्या मिसेस आहेत. सुदाम पवाळीच्या बाबतीत तर सांगण्यासारखं खूप काही आहे. सुदाम पवाळी हा असा व्यक्ती आहे की गोरगरिबांच्या मदतीसाठी धावणार आहे. मी तेव्हा कडावमध्ये चौकशी करत असतो किंवा परिसरात, त्या सुदाम पवाळीने अशी कोणाला मदत केली नाही असा माणूस नाही. म्हणून सुदाम ह्या जमेच्या बाजू आमच्याकडे आहेत. म्हणून हे आमचे उमेदवार साहेबांनी जेव्हा प्रत्येक ठिकाणी उमेदवार देताना या बाजू तपासलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला सांगतो की आमचे उमेदवार प्रचंड मताने निवडून येतील, यात काही शंका नाही.